थेट ह्या पत्र्यातून थोड्या दिवसात आपण बंगल्यात जाणार आहे. पण ह्या यूट्यूबनं आमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंटच दिला ना खरंच.
घरी वापरायचं पाणी इथलंच न्या.
नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. भावांनो, भूमिपूजनचा मी बोललो होतो मागच्या व्हिडिओमध्ये की भूमिपूजनचा व्हिडिओ येईल. कन्फ्यूज होतो कुठली तारीख पकडावं, तर फायनली आपण आता भूमिपूजन आपलं लय लांब गेलंय. 15 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत फक्त एकच मुहूर्त आहे, ती म्हणजे गुढीपाडवा. आता गुढीपाडव्याला आपल्याला भूमिपूजन करायचं आहे. तर आज म्हणलं चला, काल एक दीड तास मोटर चालवली होती, आज म्हणलं बघू किती चलती काय. काल दीड तास चालवली, आता आता किती वाजल्या त्या बघा, किती 4 वाजल्या का? 4 वाजल्या त्या. आता बघू मोटर किती चलती. काल बी चालू केलं होतं, 2 मिनिटात वरी पाणी लगे आलं. 2 मिनिट आत्ता बी चालू केलं, 2 मिनिटात आलं. तुमचा आशीर्वाद लय भरभक्कम आहे, लय मोठा आशीर्वाद आहे, त्यामुळं आपल्याला पाण्याला काही कमी लागलं नाही. तर बघू आज मोटर किती तास चालते. प्रेशर बघा, आज पाईप जोडलाय, काय केलंय चौकोनच मारतो, म्हणजे कसं होलं पाडायला बी जरा जेसीबीला बसा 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 निघन जरा. मग रान लय कडक आहे, म्हणजे या काय नुसत्या चिरा पडल्या त्या, मग सगळं भिजवून टाकतो. आता 8-10 दिवस तर काय विषयच नाही, म्हणून आपलं थोडं रोज येऊन चालू करायची. वावर सगळं गार करतो जरा, म्हणजे जेसीबी बसा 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 उपशील. पाणी मारू का नको कमेंट करून सांगा. का तर मिस्त्रीला तर म्हणलं की बाबा पाणी मारू का चौकट देऊ का सोडून, जरा गार करून सोडतो. तर ती म्हणलं मारा, काय प्रॉब्लेम नाही, एक 2-3 दिवस मारूया, परत काम करायचं म्हणलं त्यामुळे चालणार नाही. तर आव हो का इकडं आली, हो का ही मातीतच खेळते ती, किती सांगावा या चिवला तर. त्या बघा आता जाताना पांढरी शिपाट होऊन जाते ती, आणि इकडं आणावं तर रडते ती बी, लय तरकटी बी लेकर आहे ते. चला आता आपल्या गाडीला धुवू. तिथं होतो तवा मला वाटतंय अख्ख्या 4-5 वर्षात दोनदा तीनदाच गाडी धुतली असेल. तिथं कसं पाणी सांडलं की रोडला जातंय ना, चिकचिक होती, लेकरं घसरून पडतात, म्हणून आम्ही कधी गाडी धुत नव्हतो. त्यामुळे आता गाडी धुवायला बी आली, मस्तपैकी धुव आता जरा नवीन बोरमुळं, नवीन बोर पाण्यानं. भावांनो हो का एवढं वावर भिजवलंय माईनं, होय का? आपल्या घरी काय पाणी मारत होतं रोडवर, असं तर करायला लागली तू. तिला काय म्हणलं पाईप दी सोडून, तर हो का कसं भिजवलं बघितलं, लहान लेकरांनी खेळत बसती पाण्याला. अजून म्हणती बांधकामाला तुमच्यावर वेळ येत नसती पाणी मारायची. ते काय मग असं खेळायला लागतंय म्हणून म्हणते की बांधकामाला काय टेन्शन नाही, आहे का नाही? बरं झालं की माझा ताप वाचला, तुम्हाला आणून सोडायचं, बसा पाणी मारत, माझं मी एडिटिंगचं तर काम करेल.
अहो, गरजच नाही, नुसतं आणून सोडायची पण नाही, मधून लय जवळ आहे.
चलत येते का मग तर काय तापच वाचला.
हा. स्पीड आणि माझा चालण्याचा स्पीड एक आहे, एवढं लक्षात ठेवा.
एवढं हळू चालवतो गाडी मी तर. आणि हो का ही भूत एक ऐकत नाही ती.
मी मारण बर का. चिव चिव उठ. थांबा, तुम्हाला जाताना नाही तर आंघोळ्याच घालतो. किती कसलं पांढर. आता ह्याला काढलं तर रडते नी बी ही. चला तिकडे पाईपाला खेळत बसा. चला तो पाईप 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 इथं उठा. उठची उठ. चल तो दिदी चालली. अयो चांगली स्वच्छ निघली पाहिजे, तोंड दिसलं पाहिजे माझं त्यात तोंड.
हा, तुमच्या कोणी तोंड दिसवलं होतं.
हा, स्वच्छ धुवा स्वच्छ आणि कचकटून पाणी मारा, पाण्याला काही कमी नाही म्हणावा.
सर बाजा बरे.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणता पाणी बिनी लय उडवायला लागलाय. आपण सध्या ही काढतोय, अंदाज काढतोय त्याचा की मोटर किती वेळ चलती, काय चलतीये.
आणि गाडी बी लई कळकटलेली होती.
गाडी बी लय दिवसाची कळकाटलेली होती. आपण काय पाण्याला काय नासधूस करत नाही. पाणी लय किंमत आहे आम्हाला तिथं लय.
पाण्याची लई मोठी किंमत.
अजून आम्ही पाणी दुसरीकडून आणतो. आता इथनंच न्यायचं पाणी आहे का नाही?
आता नाही कुठं जायचं.
आम्ही काय करायचो, त्या पिकअप मध्ये पाणी आणत होतो ते शेजारीच्यात. आता गाडी इकडे आणायची, आपल्याला पाणी आहे म्हणल्यावर काय.
तुझं बाया बी लोकांच्यात आणतो, त्याला बी इथनंच
त्याला बी इथनंच नाही म्हणायचं पाण्याचं. उगं दुसऱ्याकडे जाण्यापेक्षा तर झालंय की आपलं. शिव पारुश्या कसं दिसतंय डोकं. तर मित्रांनो, आपल्या वस्तीवर सरपंचाने ते डॉलर टाकून पाणी कसं येतं फिल्टरचं, तशी सोय केली. आता आम्ही चाललोय, कालच चालू झाले पण आज आम्हाला माहिती पडलं की चालू झाले. तर चला आता आपण टाकून बघूया कसं पाणी येतंय आणि किती रुपयात किती येतंय. तर मित्रांनो, ह्या बघा मशीन लावली आहे आणि हे इकडं आतमध्ये प्लॅन्ट आहे. तर आता एक जणाला विचारलं मी, ते म्हणतात की 5 रुपये टाका, 18 लिटर येतंय. हा काय काय बाळा? तर आता ते म्हणतात की पाणी जास्त येतंय, म्हणजे JR पेक्षा जास्त पाणी येतंय. बघू आता किती पाणी येतंय का, तर 18 लिटर येतंय. आता खाली वाया जाते का काय कोणास ठाऊक. तर मित्रांनो, आता 5 रुपये टाकतोय, बघू. ते म्हणतात की 3 लिटर जास्त पाणी येतंय. आता कसं येतंय बघू. आलो बाबा, आता एवढा स्पीड आहे. अयो पाणी आलं, पाणी आलं ना. आ काय फारच आहे, अजून आंघोळ केली नाही शिवणं. बघा, एवढ्या स्पीडनं पाणी येतंय. खूप छान सोय केली. कोणाकोणाच्या गावात अशी सोय केली नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला तर टेन्शन मिटलं बघा, नाही तर गावात जावं लागायचं आम्हाला जार आणायला. आता बघा भरत आलाय, आ थोडा भरत आलाय. बघू आता किती जास्त येतंय पाणी. आव आ जार भरलाय तरी पण चालू आहे मित्रांनो. एवढं जास्त सेटिंग नाही करायला पाहिजे, जार पुरतीच करायला पाहिजे. पण ते 18 लिटरची सेटिंग आहे वाटतं. अरे बापरे, आता वाया जाते पाणी. शेट, 3 लिटर वाया जास्त जाते. ते म्हणत होते 18 लिटरचं सेटिंग आहे. 5 रुपये तर 18 लिटर. आता हे पाणी वाया चाललं. तर मी काय आणलं पण नाही, आणायला पाहिजे होतं. इथं आल्यावर माहिती पडलंय मला की थांबाळा तर टोपण तरी धू कमीत कमी. गेलं गेलं गेलं, किती गेलं खाली? संपलं बघा, संपलं संपलं संपलं. मला वाटतंय खाली 1 लिटर गेला वाटतंय, 1-1.5 लिटर गेला. चलायचं चिव, चलायचं आणि चला. तर खूप छान. तर मित्रांनो, लय ताप वाचला बरं का, लय कटाळा येतं आम्हाला. रोज एक जार लागतंय लेकर. आता उन्हाळा कसा आहे, कडक आहे ना. हा बघा मिठी चिवची बघ बाय. हा चला आता. लय बडबड करते, बोलायला बोलायला लागले का नाही. माझं बोलणं कमी, चिवचं जास्त राहणार आहे. तर चला, 5 रुपयात मला वाटतं थोडंसं 1-1.5 लिटर जास्त गेलंय बघा. खूप छान सोय गेली. तर लय वैताग यायचा गावात जायचं. इथून आम्हाला एक दीड दीड 2 किलोमीटर होतं. चला, चिवका लय कालवा करायला लागली. तर मित्रांनो, आपण कॅलेंडर चेक केलं आणि आपण भूमिपूजनचं तारीख फिक्स केली, ती म्हणजे
गुढीपाडव्या दिवशी.
<laughs> गुढीपाडव्या दिवशी आपण भूमिपूजन करणार आहे आणि 31 तारखेपासून आपलं स्टार्ट.
बांधकाम स्टार्ट.
फुटिंगा ते JCB आपलं 31 तारखेला येईल. का तर पाडव्या दिवशी बी कुठलं मिस्त्री काम करत नाही, साप्ताहिक सुट्टी असते. त्या दिवशी फक्त आपण उद्घाटन करणार आहे.
उद्घाटन म्हणजे भूमिपूजन करणार.
सॉरी, भूमिपूजन करणार आहे आणि एका उद्घाटनाला पण जाणार आहे आपण. जायचं का नाही?
जायचं.
आमचे मित्र आहेत, तर कोणाच्या उद्घाटनाला चाललोय त्याचा ब्लॉगिंग पडणारच आहे. आणि असं शेवटपर्यंत तुमचं प्रेम राहू द्या. 5 वर्ष या यूट्यूबवर स्ट्रगल केल्यानंतर आज यूट्यूबनं आम्हाला सोन्यासारखा दिवस बघायला दिला. आज हे पत्र्याचं घर बघताय तुम्ही. हे एक पत्र्याचं घर खरं तर शेअरचॅट सगळ्यांना माहिती आहे. शेअरचॅट ॲपमुळे हे पत्र्याचं घर झालेलं आहे. आणि ते जे घर होणार आहे आपला बंगला 2 BHK, तो होणार आहे यूट्यूबमुळं आणि यूट्यूबच्या फॅमिलीमुळं आणि यूट्यूबच्या कृपेमुळं आणि परीच्या मेहनतीमुळं आणि आमच्या एडिटिंग आणि कॉन्टेंटमुळं.
आणि परीच्या
<laughs> म्हणजे सगळ्यांचाच ह्याला हातभार आहे. आणि हे आमचं शिव बघा, हे जन्माला आल्यापासून आमचा आयडिया असा बारा बारा वाऱ्यासारखा पळायला लागला. पण खूप त्रास देते चिव, व्हिडिओ बनवताना त्रास देते, त्यामुळं त्याला कुठं तर नादी लावावं लागतं. आणि थेट आपण ह्या बंगल्यातून, सॉरी, ह्या थेट ह्या पत्र्यातून थोड्या दिवसात आपण बंगल्यात जाणार आहे. एक वर्षात मला वाटतं बांधकाम होईल नाही का?
एक वर्षात बांधकाम झालं की आपण नीट बंगल्यात जाणार आहे. कधी स्वप्नात विचार बी केला नव्हता. ह्याच यूट्यूबवर दोन दोन पिक्चर बघणारा आज ह्याच यूट्यूबवर बंगल्याचं स्वप्न पूर्ण करतोय. खरंच खूप भारी वाटतंय. आणि शेवटचा पिक्चर मी कधी बघितलाय मला आठवत पण नाहीये.
आणि हा माणूस असा आहे की म्हणलं होतं तुम्ही जावा, आता मी रोज एक पिक्चर बघणार आहे, तर आम्ही यूज तर एक फक्त पिक्चर
एक पिक्चर बघितला सारखं. म्हणजे हे न्यूज तर मी ठरवलं आज ही कॉन्टेंट घ्यायचा, ती जोक करायचा, ह्यातच वेळ जात होता आणि बाकीची बी कामं होती. खरं तर युट्यूबवर एवढा पिक्चर बघणार मी, पण आज मला युट्यूबवर पिक्चर बघायलाच भेटत नाही. एक लय फेमस असलेला पिक्चरच बघतो मी जास्तीत जास्त, ती वेळ काढून. आता वेळ नाही आहे का तर आपल्याला चार चार चॅनल यूट्यूबचे. आता सध्या तर तीनच वर्क करतायत, चौथं सध्या नॉर्मलच आहे. पण ज्यावेळेस आपली सगळीच सगळ्या गोष्टी जुळून येतील त्यावेळेस चारीच्या चारी चॅनलवर वेगवेगळे कॉन्टेंट तुम्हाला बघायला मिळतील. तर असंच प्रेम राहू द्या शेवटपर्यंत. तुमच्या आशीर्वादानंच आज आमचं स्वप्न पूर्ण होतंय. नाहीतर स्वप्नात बी मी कधी विचार केला नव्हता की बंगला होईल असं. दुसऱ्याच्या बंगल्यात गेलो ना की असं बंगल्याचं निरीक्षण करायचो, यार आपलं पण कधी होईल असं. आणि त्यावेळेस वाटायचं आपल्यापाशी काय कमाई नाही, काय नाही, पण ह्या यूट्यूबनं आमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंटच दिला ना. खरंच <laughs> thank you so much. जे कोणी यूट्यूबचे मॅनेजर, ज्याचा जो मालक असेल ते, तुमच्यामुळेच आज आमच्या आयुष्यात बदल होत आहे. तर ओके, जे काय ब्लॉगिंग झाली ती अशी दोन दोन दिवसानंतर व्हिडिओ शूट, म्हणजे व्हिडिओ गॅप गॅपनं शूट केलेला आहे. एका दिवशी आम्ही शूट करत नाही, कधी बी एडिटिंग करतो आणि कधी बी टाकतो. Okay, bye bye.
Bye कर चिड्या.
बाय करचो, बाय बाय.
<laughs>